घ्या तुम्ही शिवरायांची आणि भीमरायांची आन, घ्या तुम्ही शिवरायांची आणि भीमरायांची आन आणि निवडून द्या कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MHGK Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर इथल्या महायुतीच्या सभेतील रामदास आठवले यांचं भाषण तुफान गाजतंय. त्याचबरोबर भाषणाची सुरुवात रामदास आठवले यांनी त्यांच्या हटके कवितेपासून केली, त्यामुळे मतदारांनी त्यांना मोठा प्रतिसाद दिला. चला तर मग पाहूयात रामदास आठवले नेमकं काय म्हणाले.
उपस्थित भावानो आणि बहिणीनो, महाराष्ट्राचा लोकप्रिय राजा छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना विनम्र भावे अभिवादन करून घ्या तुम्ही शिवरायांची आणि भीमरायांची आन, घ्या तुम्ही शिवरायांची आणि भीमरायांची आन आणि निवडून द्या कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण. वाढवायची असेल तुम्हाला आपल्या देशाची शान, वाढवायची असेल तुम्हाला संभाजीनगरची शान, तर मजबूत करा तुम्ही माझ्या बाबांचं संविधान. आम्ही जोडली आहे सर्वांशी नाती, आम्ही जोडलेली आहे सर्व जनतेशी नाती, मग का सत्तेवर येणार नाही आपली महायुती? नरेंद्र मोदींच्या कामामध्ये आहे फारच मोठी गती, नरेंद्र मोदींच्या कामामध्ये विकासाची फारच मोठी आहे गती, पण महाविकास आघाडीवाल्यांची बिघडलेली आहे मती. महायुती सत्तेवर येणार, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महायुती सत्तेवर येणार. मान एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार आणि मी, आम्ही सर्वजण आपल्या सेवेसाठी आम्ही आहोत. हे संभाजीनगर जे आहे ते बाबासाहेब आंबेडकरांच्या स्पर्शाने पावन झालेले शहर आहे. पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना करून बाबासाहेब आंबेडकरांनी 200 एकरामध्ये अनेक कॉलेजेस काढलेले आहेत.
आणि या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मराठवाडा विद्यापीठ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, त्याचा साऱ्या देशाला गर्व आहे. आपल्याला माहित आहे की माननीय उद्धवजी ठाकरे यांना आम्ही सांगत होतो की साहेब तुम्ही तिकडे जाऊ नका, काँग्रेसवाले आणि राष्ट्रवादीवाले फार वेगळ्या प्रवृत्तीचे आहेत, मी तिकडे जाऊन आलोय, तुम्ही कशाला तिकडे जाताय, जाऊ नका तुम्ही. पण ते गेले, ते तिकडे गेले आणि 2.5 वर्षानंतर उद्धव ठाकरे लागले होते एकनाथ शिंदेच्या पाठी. माननीय उद्धव ठाकरे लागले होते माननीय एकनाथ शिंदेच्या पाठी. तोपर्यंत एकनाथ शिंदे पोहोचले होते 40 आमदारांना घेऊन गुवाहाटी. तर एकनाथ शिंदेच्या सोबत 40 आमदार, अपक्ष 10 आमदार, 50 आमदारांना घेऊन एकनाथ शिंदेजी आमच्या सोबत आले. भारतीय जनता पार्टी सोबत एकनाथ शिंदेजी आले आणि या महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल झाला. महाराष्ट्रामध्ये माननीय उद्धव ठाकरेजींना राजीनामा द्यावा लागला. उद्धव ठाकरेजींना सत्तेवरून बाहेर जावं लागलं. उद्धव ठाकरेजी, आपण निर्णय घेतलात माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराच्या विरोधामध्ये. ज्या बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेसचा राष्ट्रवादीचा आयुष्यभर विरोध केला होता त्यांच्यासोबत आपण गेलात. तुम्ही जायला नको होतं. काय झालं, आवाज येत नाही? अरे तर मी सांगत होतो, आम्ही सर्वजण सांगत होतो.
चेक.
आवाज, आवाज, हा आवाज, आवाज येत नाही का? नाही नाही,
हॅलो, चेक चेक वन. माझा आवाज येतोय सगळ्यांना?
त्या साईडला येत नाही. तर बंधू आणि भगिनींनो, आवाज येतो का? आवाज माननीय उद्धव ठाकरेंच्या पर्यंत पोहोचला पाहिजे. आपण चूक केलीत आणि या ठिकाणी महायुतीचं सरकार या राज्यामध्ये काम करते अत्यंत चांगल्या पद्धतीनं. माननीय एकनाथ शिंदे यांनी आपला ठसा या महाराष्ट्रावर उमटवलेला आहे. देवेंद्र फडणवीस हे दोन पावलं मागे आले आणि आपल्याला संधी दिली मुख्यमंत्री पदाची आणि आपण त्या पदाचं सोनं केलं. आपण अत्यंत चांगल्या पद्धतीचे निर्णय घेतले एकनाथ शिंदे साहेब.
ज्यांनी माननीय उद्धव ठाकरे यांचे बंद केलेले आहेत सारे धंदे, त्यांचं नाव आहे एकनाथ शिंदे. तर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या महायुतीच्या उमेदवारांना निवडून देण्यासाठी आपण मैदानात उतरलेलो आहोत. महाविकास आघाडीवाले संविधान बदलणार, संविधान बदलणार अशा पद्धतीची अफवा पसरवत आहेत. माननीय राहुल गांधीजींना दुसरा विषय नाही, हातात संविधानाचं पुस्तक घेतात आणि सांगतात की संविधान हे बदलणार आहेत. आम्ही संविधान बदलणार नाही, आम्ही राहुल गांधी तुम्हाला बदलणार आहोत. संविधान कुणीच बदलू शकत नाही. माझ्या बापाचा बाप जरी आला तरी संविधान बदलू शकत नाही आणि राहुल गांधींच्या बापाच्या बापाचा बाप जरी आला तरी संविधान बदलू शकत नाही. हे संविधान.